महिलांनो सावधान, एखाद्या पुरुषाविरुद्ध जर खोटी केस करायची असेल तर एकदा नाही दहा वेळा विचार करा. भले कुठलाही कायदा नसेल तरी आता एक संघटना आहे महाराष्ट्रामध्ये, लढवा या संघटना, जी पुरुषांच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. खोट्या केस त्या पुरुषांच्या विरुद्ध ज्या महिलांनी टाकल्या आहेत त्यांच्या विरुद्ध ही संघटना लढते. कारण समाजात जसं एखाद्या स्त्रीवर अन्याय झाल्यावर महिला आयोग असतो आणि त्या स्त्रीला मदत करण्यासाठी अनेक सरकारी यंत्रणा, पोलीस प्रशासन वगैरे सर्व असतं. पण एखाद्या पुरुषावर अन्याय झाला, या पुरुषाला मदत करण्यासाठी समाजात अशी कुठलीही व्यवस्था नाही. त्या पुरुषाला जर एखाद्या स्त्रीने चुकीची केस टाकली असेल, पोटगीची केस टाकली असेल अथवा कुठलीही खोटी केस टाकली असेल, त्या पुरुषासाठी कुठला कायदा नाही अथवा काय नाही. पण महाराष्ट्रात अशी एक संघटना आहे, संकेत दाभाडे, ऍडव्होकेट संकेत दाभाडे यांची पुरुष हक्क फाउंडेशन. या संघटनेमार्फत ते पीडित पुरुषांच्या केसेस सोडवतात आणि त्या पुरुषांना त्या ते संकेत सर मदत करतात. त्यांची संघटना काय आहे, ते पुरुषांना, पीडित पुरुषांना खोट्या केसेस ज्या महिलांनी टाकल्या आहेत त्यांच्या विरुद्ध त्या कशा लढाई देतात आणि त्यांना कशी मदत करतात. तर आपण ह्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे संकेत सरांचा. जास्त वेळ घालवतात, संकेत सरांकडे जाऊन इंटरव्ह्यू सुरू करू.
नमस्कार संकेत सर. अ, तुमचं अ, आमचं आमचं YouTube channel Amit Jadhav podcast interview या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
सर, तुमचं पुरुष स्वाभिमानी अ, फाउंडेशन नक्की काय कार्य करते आणि किती वर्षापासून ते कार्य करते त्याबद्दल सांगा जरा.
धन्यवाद. आमचं पुरुष स्वाभिमानी फाउंडेशन ही रजिस्टर्ड एनजीओ आहे आणि ही जवळपास दोन हजार सतरा पासून कार्यरत करते आणि ज्या पुरुषांवर खोट्या केसेस करतात स्त्रिया, फॉल्स डोमेस्टिक व्हायलन्स, चारशे अठ्ठ्याण्णव ए, हुंडाबळी अशा प्रकारच्या ज्या फॉल्स एलिगेशन्स करतात, तर त्या खोट्या केसेसच्या विरुद्ध काम करण्याचे काम काम करण्याचे काम आम्ही करतो.
ओके. हां हां. हम्म, हम्म. Okay okay. तर सर, तुमची फाउंडेशन रजिस्टर आहे आणि तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यात काम करता सर संकेतजी?
आम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये काम करतो सर.
Okay okay okay. मग सर, तुम्हाला ही फाउंडेशन काढावी
पण जास्तीत जास्त आमचं जास्तीत जास्त आमचं महाराष्ट्रात काम आहे सर.
Okay okay. Sir, ही फाउंडेशन तुम्हाला काढावी ही तुम्हाला आयडिया कशी आली, कल्पना की बाबा ह्या स- विषय पण आपण फाउंडेशन काढावी, त्याबद्दल सांगा सर.
ऍक्च्युली मी पण एक फॉल्स केसचा विक्टीम होतो एकेकाळी.
ओके.
मी पहिले मर्चंट नेव्हीमध्ये काम करायचो. आफ्टर that माझ्यावर पण काही फॉल्स केसेस पडल्या. मग मी बघितलं समाजात की खूप वाईट अवस्था आहे.
हां.
पब्लिक म्हणजे लिगल एक्स्टॉर्शन चालू आहे असं जरी म्हटलं तरी चालेल, की म्हणजे मुलाची चूक नसताना त्याला पैसे द्यावे लागणे कोर्टामध्ये, खावटीच्या खावटीच्या नावाखाली, ॲलिमनीच्या नावाखाली खोट्या केसेस करून अवाढव्य रक्कम लुटणे वगैरे अशा व्यवस्थित भरपूर गोष्टी चालू होत्या.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी ठरवलं की नोकरी सगळेच करता, आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे समाजासाठी, आपण काही कामात आलो पाहिजे.
बरोबर.
याच्यासाठी मग मी सोबत ही संस्था जोडली, म्हणजे चालू केली, ओपन केली आणि हे काम चालू केलं पुरुषांच्या बाजूने लढणार. कारण स्त्रियांच्या बाजूने बघाल तर भरपूर संस्था आहे लढणाऱ्या, पण पुरुषांच्या बाजूने लढणाऱ्या कमी.
ओके.
काय प्रवाहासोबत सगळे चालतात, पण प्रवाहाच्या विरोधात कोणी चालत तयार नाही.
बरोबर, बरोबर. सर, आपल्याला माहिती असेल साधारण एक दोन तीन महिन्यापूर्वी बँगलोरमधील अतुल सुभाष केस झाली होती. त्यांनी व्हिडिओ बँगलोरमधील ते टेक्नो सेवी होते. त्यांनी मोबाईलमध्ये Video recording करून त्यांनी आत्महत्या केली.
Yes yes.
नंतर बायकोंवर आणि त्याच्या सासूवर हे त्यांनी आरोप केले. नक्की ती काय केस होती अतुल सुभाष, त्याबद्दल सांगा सर.
ऍक्च्युली त्याची जी केस होती, त्याचं जे ज्युरिडिक्शन होतं ते खूप लांब होतं. तो बँगलोरवरनं युपी साईडला, नॉर्थ साईडला जायचा यायचा.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्या बायकोची अवाढव्य मागणी होती, त्याला चाळीस हजार रुपये समथिंग काहीतरी पोटगी पण मंजूर झालेली होती. त्या सगळ्या कारण गोष्टीला तो वैतागून आता एकोणावीस तारखेलाच आम्ही त्याच्या भावाला भेटून आलो दिल्लीत.
बरोबर. Okay, okay. हां, हां, हां.
अतुल आम्ही आमचं आंदोलन होतं पूर्ण भारतातल्या सगळ्या जेवढ्या पण संस्था आहेत त्या, त्यांचं एस I F तर तेव्हा भेटणं झालं.
हां, हां, हां.
तर बऱ्या बऱ्यापैकी त्याला मानसिक हे केलेलं होतं, त्याच्याकडनं पैशांची डिमांड वगैरे अशा गोष्टींमुळे मग त्याने शेवटी कंटाळून सुसाईड केली.
हं.
पण ऍक्च्युली सुसाईड हे काही ऑप्शन नाहीये याच्याबद्दल, कारण आपल्याला आई वडील एकच भेटतात, बायका काय दहा करू शकतो माणूस.
हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर. सर, अशा अ, कि किती कठीण केसेस तुम्हाला भेटले असतील, म्हणजे त्या तीन चार केसेस तुम्ही सांगू शकता की तुमच्या फाउंडेशननी त्या सोडवलेल्या आहेत. त्यांचा तीन चार केसेसचे संदर्भ देऊन घटनाक्रम सांगा जरा सर, सांगू शकता तुम्ही?
अ, अशा बऱ्यापैकी केसेस आहे, म्हणजे जवळपास भरपूर असे काही काही केसेस आहे की अ, खावटी कंटिन्यू देत आहे पंधरा पंधरा वीस वीस हजार, फाईट काहीच करत नाहीये. जेव्हा खावटी देणं बंद केलं की बरोबर समोरची पार्टी सेटलमेंटला तयार होते, जाऊ दे बुवा आता खाव
खावटी म्हणजे शब्दाचा प्रयोग काय, म्हणजे पोटगी म्हणायचं का? खावटी म्हणजे पोटगी.
हा, पोटगी म्हणजेच येस येस, खावटी म्हणजेच पोटगी.
ओके. Okay, okay. हां.
अशा बर ती एक केसेस आहे. त्याच्यानंतर आमच्यात एक त्रेसष्ट वर्षाचा एक व्यक्ती आला होता, त्याची बायको जवळपास अठरा लाख रुपये घेऊन आणि काहीतरी वीस पंचवीस बिस्किट सोन्याची घेऊन पळून गेली होती. त्याला पण आम्ही त्याच्यातनं बाहेर काढलं.
बरोबर. हां.
त्याच्यानंतर अशी बऱ्याचशा अशा केसेस येतात भरपूर. आता एक बाहुबली पिक्चरला नेलं नाही म्हणून त्याच्या बायकोने त्याला डिवोर्स दिला, अशी पण एक केस आलेली आहे.
अरे बापरे!
त्याच्यानंतर एक केस, येस, अशी एक केस आलेली की त्याचं लग्न झालं, मी नाव नाही एक्सपोज करणार, पण त्याचं लग्न झालं आणि पंधरा दिवसातच त्याची बायको आजारी पडली, तर त्याला दवाखान्यात नेल्यानंतर कळलं की तिला तिसरा महिना चालू आहे.
हां. हं, चालेल.
अशा बऱ्याचपैकी केसेस आमच्या येतात.
अरे बापरे! Okay, okay. मग अशा टोटल तुम्ही असे टोटल किती पुरुष आहेत की त्यांना तुम्ही त्यांच्या प्रॉब्लेम मधून बाहेर काढलात की तुमच्या संघटनेमार्फत?
आता आमच्या संघटनेत टोटल जवळपास पावणे पाचशे लोक आहे आणि दोन हजार सतरा पासून जवळपास आम्ही शे दीडशेच्या आसपास लोक आम्ही घटस्फोट करून दिलेले आणि त्यापैकी जवळपास झिरो म्हणजे साठ टक्के डिवोर्स आम्ही एक रुपया न देता घेता, एक रुपया ॲलिमनी न देता घेता आम्ही करून दिलेले.
हां. म म्हणजे कुठल्याही त्या महिलेला कुठली पोटगी न अ, लागता असं म्हणायचंय तुम्हाला?
Yes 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 पोटगी किंवा alimony one time settlement amount न देता.
okay. बरोबर.
कारण कसं असतं माहिती का, अ, एखाद्या स्त्रीने जर एखाद्या पुरुषावर खोटी केस केली आणि त्या खोट्या केसच्या बदल्यात जर तुम्ही काहीतरी म्हणजे एक अवाढव्य रक्कम किंवा एक्स वाय झेड रक्कम देत असाल, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या खोट्या, इनडायरेक्टली याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्या खोट्या केसला बढावा देताय.
बरोबर.
Yes yes. म्हणजे जर तुम्ही जर खरंच आहे ना, जर एखाद्या स्त्रीवर अन्याय झालाय ना, तर त्या स्त्रीने मी तर म्हणतो न्याय घ्यावा.
हं. हं.
उगाच काहीतरी एक्स वाय झेड अमाऊंट रक्कम घेऊन, कारण ती रक्कम घेऊन तर तिच्यावरचा न्याय अन्याय दूर नाही होणार आहे ना. जर तुझ्यावर खरंच अन्याय झालाय तर तू न्याय माग, पैसे का बरं मागते? असं माझं स्पष्ट मत आहे.
हं, बरोबर. सर म्हणजे असे कुठले कायदे आहेत त्या कायद्याचा महिला गैरवापर करतात? अशी कुठली सेक्शन आहेत की आपल्या भा भारतीय संविधान ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये की महिला त्या सेक्शनचा गैरवापर करतात, त्याबद्दल सांगा.
आता सध्या सध्या जर बघितलं तर डोमेस्टिक व्हायलन्स या कायद्याचा सगळ्यात जास्त गैरवापर चालू आहे. पहिले चारशे अठ्ठ्याण्णव एचा होता, आताही चारशे अठ्ठ्याण्णव आहे, पण जर प्रमाण बघितलं तर डोमेस्टिक व्हायलन्स या कायद्याचा गैरवापर जास्त आहे.
हां.
कारण त्याच्यात त्वरित खावटी पास होते, इंटरिम खावटी, पोटगी पास होते, लवकर पैसे मिळतात बाईला.
ओके. हां, हां. पोटगी, हां.
हा, त्याच्यामुळे अ, त्या अ, कलमाचा जास्त गैरवापर चालू आहे. चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये आता पहिले थोडी शिथिलता झालेली, त्याच्यात डायरेक्ट अटक होत नाही, पहिले अटक व्हायची, त्याच्यामुळे त्याचा गैरवापर व्हायचा. पण आता कसं त्याच्यात पस्तीस तीनची नोटीस देणे, त्याच्यानंतर जामीन लगेच होतो, त्याच्यात डायरेक्ट अटकचं प्रावधान काढून टाकलेलं आहे दोन हजार पंधरा पासून. अर्नेश कुमारचं एक जजमेंट आहे, अ, त्याच्यामुळे त्याचा आता थोडा गैरवापर कमी झालाय.
ओके.
परंतु डोमेस्टिक व्हायलन्स या कायद्याचा गैरवापर खूप वाढलाय, कारण ती डायरेक्ट फाईल होते केस कोर्टात आणि झाल्यानंतर त्याच्यात त्वरित सेक्शन तेवीस नुसार अंतरिम खावटी, अंतरिम पोटगी मंजूर होते आणि समोरच्या व्यक्तीला पैसे चालू होतात.
हं.
ते पैसे नाही भरले तर मग जप्ती वॉरंट निघतं, अटक वॉरंट निघतं. त्या कारणाने मग त्याच्यामुळे त्या सेक्शनचा गैरवापर खूप वाढलेला आहे.
गैरवापर होतो. बरोबर, बरोबर. सर तुमची जी संघटना आहे पुरुष स्वाभिमानी फाउंडेशन, बरोबर? तर त्या फाउंडेशन मार्फत तुम्ही फक्त विवाहित झालेल्या पुरुषांचीच मदत करता की अविवाहित अ, असलेल्या मुलांची?
येस.
म्हणजे समजा एका मुलीचं आणि एका मुलाचं अफेअर असेल आणि त्यांचं ब्रेकअप झाल्यानंतर मग त्या ब्रेकअप नंतर त्या मुलीने त्या मुलावर खोटी केस दाखल केली, मग ह्या केसेस पण तुमची फाउंडेशन घेते का?
त्यांना हो, त्यांना देखील मदत करतो, पण त्याचं प्रमाण आमच्याकडे येण्याचं थोडं बरं कमी आहे बुवा, म्हणजे एवढे नाहीये.
ओके, ओके.
बरोबर. मग अशा केसेस तुमच्याकडे आलेल्या आहेत आणि त्या तुम्ही घेतात तुमची फाउंडेशन, बरोबर?
हो हो, मदत करतो नक्कीच त्यांना.
बरोबर, बरोबर. सर, जसा महिला आयोग आहे आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, बरोबर? तसा पुरुष हक्क आयोग पण असायला हवा.
येस.
सरकारने ह्याबद्दल अजून काय उपाययोजना केल्या पाहिजे की पुरुषांच्या बाजूने कुठला कायदाच नाहीये, त्याबद्दल सांगा जरा सर.
आम्ही आता जे एकोणावीस तारखेला जे दिल्लीला जंतर मंतरला आंदोलन केलं ते पुरुष आयोग होण्यासाठीच केलं होतं. त्याच्यानंतर पाच एप्रिलला जे आम्ही नाशिकमध्ये मेळावा भरवला होता त्याच्यात पण आमच्या त्याच डिमांड होत्या की पुरुष आयोग व्हावं जसं महिला आयोग आहे तसं. आणि दुसरी गोष्ट, कायद्यांच्या बाबतीत जर म्हणाल तर सरकारला आमचं एकच निवेदन आहे की जर एखाद्या स्त्रीने एखाद्या पुरुषावर एखादी केस टाकली आणि त्याच्यात जर तो कधी निर्दोष आढळला तर त्या खोट्या केस करणाऱ्या स्त्रीला पण तेवढीच शिक्षा झाली पाहिजे जेवढी त्या पुरुषाला त्या कायद्याअंतर्गत होणार होती.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे याच्याने काय होईल, कायद्याचा गैरवापर कमी होईल, एक वचक बसेल त्यांच्यावर. आज काही नाही, आज खोटी केस टाकतात, तो निर्दोष सुटतो, नंतर मग डिवोर्स होतो, या या गोष्टी चालू आहेत.
हा.
तर त्याला बाय डिफॉल्ट काहीतरी शिक्षा झाली पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आणि पुरुषाच्या हातात आज सेक्शन नाईन सोडून बाकी काहीच नाही करण्यासारखं. म्हणजे नांदायला यायचा दावा सोडून तो काहीच करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तसंच स्त्रियांना अनेक कायदे, चारशे अठ्ठ्याण्णव झालं, डोमेस्टिक व्हायलन्स झालं, एकशे चौवेचाळीस म्हणजे जुना कलम एकशे पंचवीस होता सीआरपीसी तो झाला, डिवोर्स झाला. आणि ती प्रत्येक कायद्यामध्ये पोटगी मागू शकते. म्हणजे एखाद्या पुरुषाने जर त्याच्या बायकोला नांदवण्यासाठी दावा टाकला त्याच्यात सुद्धा तिला प्रावधान आहे सेक्शन चोवीस नुसार किती खावटी मागू शकते.
बरोबर. मग पुरुषांबद्दल काहीच नाही, म्हणजे पुरुषांवर अन्यायच होतोय असं म्हणायचं तुम्हाला, बरोबर?
अहो तुम्ही भारतात जर विचार केला तर ऐंशी टक्के कर हा पुरुष भरतात, टॅक्स.
ओके. हा, बरोबर.
तर त्या पुरुषांबद्दल पुरुषांबद्दल काहीतरी व्हायला पाहिजे ना. तो एवढा टॅक्स पे आज एटी पर्सेंट मेल आहे, ट्वेंटी पर्सेंट वुमेन्स आहे. ते पुरुषांबद्दल काहीतरी विचार व्हायला पाहिजे, नाही तर मग काही खरं नाहीये पुरुष प्रधान संस्कृतीचं.
हा हा. हम्म, हम्म.
आजकाल पुरुष प्रधान संस्कृती राहिलीच नाही आपल्या भारतात.
नाही राहिली. आपण नावापुरतं म्हणतो की आपण पुरुष प्रधान संस्कृती आहे, पण महिलाच त्या हा.
तर तुम्ही कुठे कुठे रेल्वेमध्ये, तुम्ही कुठे रेल्वेमध्ये बसमध्ये जा, एखादी लेडीज आली तर एखादा पुरुष लगेच जागो उठून त्याला जागा देतो.
हा.
त्याच्याऐवजी एखादा पुरुष लंगडा बिंगडा पांगडा बिंगडा पुरुष जरी आला तर एक पण लेडीज उठत नाही त्याच्यात.
नाही नाही, बरोबर. दुर्दैव आपण अनुभव घेतलाय, आपण समाजात वावरतो सर, बरोबर बोलतोय तुम्ही सर.
Yes yes yes.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्या आपल्या लोकांनीच थोडीशी सिंपती देणं आहे ना बंद करायला पाहिजे.
बरोबर.
पुरुष जेंडर इक्वेलिटी कशाला म्हणतात? तुम्ही जर खांद्याला खांदा लावून चालतात तर तुम्ही प्रत्येक गोष्टी सम मागतात, तर मग पोटगी कशाला मागतात?
हा. बरोबर.
तुम्ही पण कमवून खाऊ शकता ना.
बरोबर. पण आपण स्त्रीचा आदर करावा ही आपली महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती आहे. पण पुरुषांनी स्त्रीचा आदर केल्यानंतर ती स्त्री त्या आद- आदर न त्याचा घेता गैरवापर करते, म्हणजे तोच पुरुष सन्मान करतोय समोरचा म्हणून असं म्हणायचं आहे, बरोबर ना सर तुम्ही?
येस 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 सन्मान करायला पाहिजे. सन्मान जसे पुरुष देतात स्त्रीला, तसं स्त्रियांनी देखील सन्मान केला पाहिजे.
पुरुषाला पण सन्मान द्यायला पाहिजे.
सगळ्या पुरुष काही सारखे नसतात.
सर्वच पुरुष सारखे नसतात, बरोबर.
ती एक म्हण आहे. हा, ती एक म्हण आहे की हर पुरुष अत्याचारी नहीं और हर महिला बेचारी नहीं.
<chuckles> बरोबर, बरोबर, बरोबर. सर एक विचारायचा आहे शेवटचा एक तुम्हाला प्रश्न की सर महिला आणि पत्नी पुरुषांसाठी तुमची म्हणजे पीडित पुरुषांसाठी फाउंडेशन आहे, पुरुष हक्क फाउंडेशन.
Yes yes
त्या फाउंडेशन मधून तुम्ही किती फीज वगैरे घेता का, त्याबद्दल सांगू शकता का?
yes. नाही, आम्ही त्यांना आम्ही त्यांना मोफत पूर्ण काउन्सिलिंग वगैरे देतो.
ओके.
त्याच्यानंतर आमची प्रत्येक शहरामध्ये एक वीकली मीटिंग होते. म्हणजे शनिवार रविवार आम्ही एक ओपन स्पेसवर मीटिंग भरवतो. तिथं त्यांना अ, समदुःखी सगळे आम्ही भेटतो. म्हणजे जे पत्नी पीडित पुरुष असतात ते भेटतात.
ओके.
त्याच्याने काय होतं की थोडं मनातलं त्याला सांगता येतं समोरच्याला, त्याच्यावरचं त्याच्या डोक्यावरचं प्रेशर कमी होतं. तिथे त्याला कायदेशीर सल्ला दिला जातो, भावनिक मानसिक त्याला आधार दिला जातो, जेणेकरून तो आत्महत्यासारखं कोणतेही पाऊल उचलणार नाही आणि योग्य रीतीने त्याची केस चालवेल. म्हणून आम्ही दर वीकला पुणे, मुंबई, औरंगाबाद आणि नाशिक आता सध्या या चार लोकेशनला आमच्या वीकली मीटिंग चालू आहे.
आणि हे तुम्ही सगळं फ्री करता फाउंडेशन मार्फत, कुठल्याही फीज वगैरे घेत नाही सर?
Yes yes. नाही नाही नाही, सल्ल्याची कोणतीही फी नाही.
मग सर एखाद्या मला एक विचारायचं होतं की एखाद्या म- अ, लग्न झालेल्या बाय लेडीजनी आपल्या म- अ, पतीविरुद्ध केस टाकली असेल, त्याची पोटगीची केस वगैरे चालू असेल कोर्टात, बरोबर? मग ती कोर्टात केस अ, पुरुष जो लढतो, बरोबर?
ओके.
मग ते ते तिथे तुम्ही कसं काय मदत करता त्या अ, ह्याला म्हणजे पुरुषाला पीडित?
त्याला आम्ही डॉक्युमेंट्स डॉक्युमेंटेशन बघून आम्ही त्याची हेल्प करतो. आणि मी स्वतः ऍडव्होकेट पण झालेलो आहे नंतर.
ओके.
अं, बऱ्याचशा केसेस मी स्वतः फाईट करतो पर्सनली. आणि ज्यांना पॉसिबल होत नाही, जे माझ्या लोकेशन पासून लांब आहे, त्यांना पण पूर्ण आम्ही लिगल गाईड करतो की असा अर्ज कर, त्यांना अर्ज बनवून देणं, त्यांना काय करायचं, पुढील स्टेप काय घेणं कोर्टात, सगळ्या गोष्टीची मदत करतो आपण त्यांना.
Okay. सर लीगल लीगल एडची पण एक सुविधा असते, म्हणजे मोफत वकील मिळेल, त्याच्याबद्दल सांगाल का सर?
अ, ज्याची उत्पन्न तीन लाखाच्या आतमध्ये आणि जो अदर म्हणजे एस सी एन टी मध्ये कास्टमध्ये, तर त्यांना फ्री लीगल एड मार्फत फ्री वकील मिळतो केससाठी.
बरोबर. हे म्हणजे ब- बंधनकारक आहे कोर्टाला त्या पुरुषाला अथवा स्त्रीला कुणालाही ते लीगल एड देण्याची, भले आर्थिक अ, सक्षम अ, नसेल तर तर सर.
येस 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 आता इथे पण तुम्ही जर बघाल तर भेदभाव आहे सर लिगल एडला.
बरोबर सर. ओके.
तो कसा मी तुम्हाला सांगतो.
हां.
पुरुष गेला तर त्याला जातीचं सर्टिफिकेट नाही तर त्याला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतो.
हां.
पण जर याच्याऐवजी लेडीज गेली तर तिला फक्त आधार कार्ड, लेडीज बस, तिची आयडेंटिटी लेडीज आहे, तिला फ्रीमध्ये वकील. मग तिचं उत्पन्न किती कोट्यामध्ये पण असो, कोटीमध्ये पण असो किंवा ती कोणत्याही कास्टची असो, इथंच आपली इक्वेलिटी इथंच मार खाते.
ओके. ओके.
मग लीगल एडसाठी ते ऍप्लिकेशन वगैरे काय असतं त्याचं सांगाल का तुम्ही सर, कसं असतं ते काय पुरुषाला एखाद्या गरज असेल तर?
येस. काही नाही, एक वकील वकील मिळण्याबाबतचा एक साधा पेपरवर अर्ज करून आपण वकील मिळवू शकतात.
आणि त्याचा पाच रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावावा लागतो वगैरे I I think.
नाही नाही नाही, काही गरज नाही त्याला, कोर्ट फीस काही गरज नाही.
नाही, गरज नाही ना काय त्याला. बरोबर बरोबर. मग तुम्हाला ते कोर्टात अप्लाय केल्यानंतर कोर्टात तुम्हाला वकील देतो त्याच्यामध्ये, फ्री वकील असं म्हणताय.
हो हो, वकील अपॉइंट करून देतात ते.
Okay okay sir. मग अ, म- अशा लोकांना ज्यांना म्हणजे महिलांनी किंवा अ, महिलांना अ, म्हणजे पत्नी पिडीत पुरुष अ, असे जे आहेत, बरोबर, अशा महिलांनी आपल्या केसेस टाकलेले आहेत वगैरे अशा बऱ्याच पुरुषांना, अशांना अजून गरज असेल तर तुमची फाउंडेशन मदत करेल की तुमच्याशी संपर्क कर करायचा असेल तर तुम्ही कसा करू शकता, म्हणजे तुमचा नंबर वगैरे एक ऑफिसचा देऊ शकता का सर?
अ, जर कोणाला कोणी पीडित असेल तर त्याला आमचा Men's helpline नंबर आहे nine four double two three nine five double two three या नंबरवरती फोन करू शकतात.
हम्म. हम्म. बरोबर, हा तुमचा ऑफिस नंबर आहे, बरोबर?
येस, हेल्पलाईन नंबर आहे हा.
येस, म्हणजे अ, बरोबर, हेल्पलाईन नंबर आहे तुमचा. म्हणजे तुम्ही अ, तुम्हाला ते कुठलेही आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर बरेच अ, पुरुष प- पीडित असतील, बरेच मुलं असतील, त्यांच्यावर खोटे केसेस दाखल केलेले आहेत महिलांनी, तर ते तुम्हाला संपर्क केल्यानंतर तुम्ही त्याला त्यांना मदत कर कराल असे तुम्ही आश्वासन देताय हे व्हिडिओ मार्फत सर.
शंभर टक्के त्यांना मदत होईल. शंभर शंभर टक्के, एक लाख एक टक्के मदत करतो.
नक्की सर. अजून तुम्ही, आपण त्या व्हिडिओ शेवट करतोय, दोन मिनिटं तुम्ही सरकारला काय सांगू शकता किंवा पुरुषांना काय सांगू शकता की कुठले प्रिकॉशन घेतले पाहिजे अ, कुठल्या मुली सं-, संबंधित रिलेशनमध्ये येण्याच्या आधी किंवा लग्न करणं, त्या प्रिकॉशन बद्दल तुम्ही सांगा. दोन मिनिटांनी आपण समाप्त करू सर हा हे.
सरकारला एकच विनंती की पुरुष दर सात मिनिटाला भारतात एक पुरुषाची आत्महत्या होते आणि या आत्महत्येने त्याचं पूर्ण घर उद्ध्वस्त होतं.
हम्म.
तर ते आणि आपल्याला विवाह आपली भारतीय विवाह संस्कृती जपायची असेल तर कुठं काहीतरी कायद्यांमध्ये बदल करायला पाहिजे. हा जो कायद्यांचा गैरवापर होतोय हा थांबवायला पाहिजे. हा जर गैरवापर नाही थांबला तर काय होईल की भविष्यात ज्या बाईला खरंच कायद्याची गरज आहे त्या ती बाई पण त्याच्यापासून वंचित होईल. समाजाचा दृष्टिकोन तिच्याकडे बघण्याचा तसाच होईल का रे, अरे बाबा ही पण बाई अशीच दिसते बरं का मला खोट्या केस करणारी, जी खरंच पीडित आहे ती.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ते एक गोष्ट करायला पाहिजे. आणि प्रिकॉशन्स म्हणाल तर तुम्ही योग्य वेळात योग्य वयात लग्न केलं नाही तरी चालेल, पण योग्य व्यक्तीशी लग्न करणं खूप इम्पॉर्टंट आहे. नाही तर आयुष्यभर आयुष्यभर रडावं लागेल त्यांना.
बरोबर बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे पूर्ण सखोल चौकशी करूनच ही समोरच्या जी पार्टी असेल त्याची पूर्ण हिस्ट्री वगैरे, त्याच्यानंतर बोलणं वगैरे, त्यांना खऱ्या गोष्टी सांगून आणि खरी माहिती घेऊनच पुढे प्रोसीड करायला पाहिजे. त्याच्यानंतर अ, आता आमचं एक म्हणजे आम्ही एक अ, हे करणार आहे, की प्रत्येक अ, जिथे-जिथे मॅरेज सर्टिफिकेट काढतात त्यांना एक निवेदन देणार आहे, की तुम्ही लग्न होताना एका बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, की हे सदरचे लग्न कोणताही हुंडा न दे देता घेता होत आहे.
हं.
हे एक प्रिकॉशन्स आपण बाळगू शकतो. म्हणजे जेणेकरून भविष्यात हुंडाबळीच्या केस नाही टाकणार खोट्या नाट्या.
बरोबर. हां, बरोबर, बरोबर.
हे एक बेस्ट प्रिकॉशन आहे त्या त्यासाठी. बाकी शेवटी लग्न येस, येस.
चांगलं ऑप्शन आहे तुम्ही. बरोबर सर.
बाकी शेवटी समजुतीचा भाग आहे हा शेवटी.
म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे स्त्री आणि पुरुषाची, बरोबर?
ज्याला त्याला त्याचं येस, ज्याला त्याला त्याचं त्याचं भविष्य किंवा ज्याला त्याला त्याचं त्याचं फ्युचर समजायला पाहिजे. कोर्ट कचेऱ्यांमध्ये काहीच ठेवलेलं नाहीये नवरा बायकोच्या भांडणांमध्ये.
बरोबर. बरोबर.
वेळ आणि पैसा वाया जातो, बाकी काहीच होत नाही.
बरोबर, बरोबर सर. सर अजून बोलायचं तर बोलू शकता तुम्ही शेवटचं, असं काही हरकत नाही. <chuckles>
हो, येस, येस सर. भरपूर म्हणजे अ, तुम्ही पण अ, आणि जनजागृती करायला पाहिजे मेन म्हणजे, की आता खोट्या केसेसचा गैरवापर कदाचित आता माझ्या मते सर तुम्हाला अशी न्यूज कधी ऐकू नसेल आली, की सुनेने सासूला सॉरी सासूने सासरच्यांनी सुनेला जाळलं. अशी एवढ्यात मला तरी काही एवढ्या पाच सहा महिन्यात ऐकू नाही आली.
हां, हां, हां.
मला हेच ऐकू येतं, की प्रियकराच्या मदतीने पतीचा खून, त्याच्यानंतर अ, पतीला मारझोड असे म्हणजे जमाना पूर्ण उलटा झालाय सर.
हां. हां, पुरुषांवर अन्याय झालेला बरेच केसेस दिसतात आहे आपल्याला न्यूजच्या माध्यमातून, बरोबर.
येस. पूर्वी पूर्वी काय व्हायचं, सासूला वाटायचं अ, सुनेला वाटायचं, की आपल्याला सासू कशी मिळेल? हा तिला धाक राहायचा. पण आता उलटं झालंय, की सासूला वाटतं, की आपल्याला सून कशी मिळेल? त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतोय आणि अ, सर अनाथ आश्रम जर म्हणाल तुम्ही, आज अनाथ आश्रमातले नव्वद टक्के म्हातारे-कोतारे हे फक्त एका विवाहित पुरुषाचे आई-वडील आहे.
अरे बापरे!
अविवाहित पुरुषाचे आई-वडील कधीच तुम्हाला अनाथ आश्रमामध्ये दिसणार नाही, वृद्धाश्रमामध्ये दिसणार नाही.
बरोबर.
तुम्ही जाऊन बघू शकता आणि जवळपास म्हणजे इन शॉर्ट असं म्हटलं तरी चालेल, की स्त्रीमुळेच वृद्धाश्रम चालू आहे आज, असं जरी म्हटलं तरी चालेल.
हां, बरोबर. कारण बरोबर.
नाहीतर तुम्ही जाऊन बघा.
हां, बोला, बोला.
कोणी अ, अविवाहित पुरुष त्याच्या आई-वडिलांना कधीच टाकणार नाही वृद्धाश्रमामध्ये.
नाही, नाही. स्त्री स्त्री लग्न करून येते पुरुषाच्या घरी आणि ती सांगते की तुझ्या आई-वडिलांना बाहेर काढ किंवा अनाथ आश्रममध्ये टाक.
येस.
आपण दोघं आपला संसार थाटू राजा-राणीचा. म्हणजे हेच आपल्या संस्कार पण कुठे कमी पडतात आहे.
Yes, yes.
जी स्त्री लग्न करून येते ती पण कुठल्या कुणाची तरी मुलगी आहे. ती पण कुठल्यातरी आईच्या पोटून जन्माला आली आहे.
त्यांनी स्वतःचे आई-वडील स्वतःच पहिली गोष्ट स्त्री जेव्हा लग्न करून येते ना सर आताच्या, ते सासर म्हणजे आपलं स्वतःचं घर समजतच नाही सर.
हं.
ते त्यांच्या आई-वडिलांच्या घरी सगळे कामं करत असतील, पण सासरमध्ये त्यांना कामं करणं म्हणजे त्यांचे नोकरानी वाटते ते. नोकर म्हणून काम करतो असं वाटतं. तर ते ही थॉट प्रोसेस त्यांनी बदलायला पाहिजे.
दुर्दैव. हां, वैचारिकच वै- विचारानेच क्रांती होऊ शकते जनजागृतीने आहे सर, बरोबर?
Yes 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 sir. बाकी हे कायदे बियदे या सगळ्या म्हणजे फक्त पळवाटा आहे या, बाकी काही नाही.
हा. हो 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 बरोबर.
Yes sir. आणि जर समजा नसेलच पटत तुमचं एकत्र राहण्यात, तर म्युच्युअली आपसी समजुतीने घटस्फोट घ्यावा. अन्यथा खोट्या केस करून समोरच्याला परेशान करून उलट मॅटर चिघळून ते करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यात वेळ आणि पैसा दोघांचाही वाया जाईल आणि वय पण वाया जाईल.
बरोबर सर. ठीक आहे संकेत सर, अ, तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही मार्गदर्शन केलं आणि बऱ्याच अ, जे पुरुष आहेत, जे पीडित आहेत स्त्रियांच्या अ, चुकीच्या गैरवर्तनामुळे जे पीडित पुरुष आहेत त्यांना पण हा व्हिडिओ बघून मार्गदर्शन होईल.
येस.
तर तो तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि आमच्या तुमच्या टीमला, तुमची पुरुष हक्क संघटना टीम आहे फाउंडेशन, बरोबर?
नक्की.
तर तुमच्या टीमला आमच्या पुरुष अ, फाउंडेशन संस्था आहे तुमची, बरोबर?
येस, पुरुष.
हां, तर तुमच्या टीमला अ, आमच्यातर्फे, आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे सर आम्ही तुम्हाला खरंच खूप चांगलं काम करताय महाराष्ट्रामध्ये जनजागृतीचं.
येस. धन्यवाद, धन्यवाद,
तुम्ही आम्हाला वेळ दिलात, पुन्हा तुमच्या शुभेच्छा आमच्यातर्फे sir. Thank you very much. धन्यवाद sir. Thank you sir.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
Thank you, thank you. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.
हा यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.